ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ला यांना मुंबई विद्यापीठातील ग्रामीण विभागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय म्हणून पुरस्कार देऊन मुंबई विद्यापीठानं सन्मानित केलं. हा पुरस्कार वेंगुर्ला पंचक्रोशीवासियांचा आहे. महाविद्यालयातील विद्यार्थी, माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक या सर्वांचं यात योगदान आहे. आता आमची जबाबदारी जास्त वाढली असून आगामी काळात या महाविद्यालयात उच्च शिक्षणासहित पदव्युत्तर शिक्षण, रिसर्च सेंटर सारखी दालनं उपलब्ध करून देणार असल्याचं महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
मुंबई विद्यापीठात विद्यापीठ ग्रामीण विभागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय म्हणून आपल्या महाविद्यालयाचा पुरस्कार त्या ठिकाणी मुंबई विद्यापीठाने आपल्याला दिलेलाच असून त्याचा सोहळा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साली त्या विद्यापीठाच्या प्रांगणात झाला. त्या पुरस्काराच्या वेळेस माननीय श्री किरण रिजिजू, कॅबिनेट मंत्री, संसदीय कार्य व अल्पसंख्याक विभाग, भारत सरकार, डॉक्टर चंद्रशेखर कुमार, केंद्रीय सचिव, अल्पसंख्याक विभाग, भारत सरकार, माननीय प्रोफेसर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, कुलगुरू, मुंबई विद्यापीठ, माननीय प्राचार्य डॉक्टर अजय भामरे, प्र कुलगुरू, मुंबई विद्यापीठ, माननीय डॉक्टर प्रसाद कारंडे, कुलसचिव, मुंबई विद्यापीठ, माननीय प्राध्यापक जयकुमार देसाई साहेब, सचिव, शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर, माननीय doctor Manjiri Desai Desai madam, chairman, शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर व member of management council, Shivaji Vidyapeeth Kolhapur, माननीय श्री दौलत देसाई, पेट्रॉन काउन्सिल मेंबर, शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर, माननीय व तसेच चव्हाण सर असतील आणि मी प्राचार्य म्हणून खऱ्या अर्थाने ह्या पंधरा तारखेला धन्य धन्यता वाटावी असा कार्यक्रम विद्यापीठाच्या हॉलमध्ये झाला. आणि हा हा पुरस्कार जो आहे हा पुरस्कार कुठल्या एका व्यक्तीचा नसून तो आपल्या पंचक्रोशी वेंगुर्ला पंचक्रोशी वासियांचा आहे. इथे असलेले आमचे माजी विद्यार्थी असतील, विद्यार्थी असतील, स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल आणि संस्था तर आहेच, ह्या सगळ्यांचं त्या ठिकाणी योगदान असतं. आणि अशा प्रकारचा जो काही एखादा उत्कृष्ट पुरस्कार तुम्हाला दिला जातो, ह्या उत्कृष्ट पुरस्कार देण्यामागे किंवा मिळवण्यामागे आपला हेतू फार स्वच्छ आणि प्रामाणिक असतो. परंतु माझं सांग मला सांगायला आवडेल की आपली जबाबदारी जास्त वाढली. जेव्हा तुम्ही महाविद्यालयात नॅक ए ग्रेड मिळवतात, त्याचबरोबर आदर्श पुरस्कार, सर्व उत्कृष्ट पुरस्कार हा मुंबई विद्यापीठाच्या अखत्यारीत असलेले ॲफिलिएटेड कॉलेजेस आहेत, या कॉलेजेसला आपल्याला तो दर्जा मिळालेला असून हा दर्जा आपल्याला भविष्यात किंवा येत्या काळात आपल्याला अजून जोमाने काम करण्याची ताकद देते आणि अशा प्रकारचं जी काही काम करण्याची उर्मी आम्हामध्ये येते. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आलात आणि आमच्या महाविद्यालयाच्या सगळ्याच ऍक्टिव्हिटीला तुम्ही प्रसिद्धी देतातच आहात, परंतु ह्या एक आगळा वेगळा, ज्याला आपण म्हणूया की हा सोनेरी दिवस की शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर यांच्या ह्या एकसष्ट सालापासून इथे कॉलेज सुरू झालेले आहे. एकसष्ट ते आज तागायत दोन हजार पंचवीस पर्यंत अशा प्रकारचे छान वेगवेगळ्या प्रकारचे प्राचार्य आली, रिटायर झाली, ती गेली, परत कुणीतरी आलं त्या ठिकाणी काम करत आहे. रेग्युलर वर्क वर्क जो आहे तो चालूच असतो, परंतु येणाऱ्या काळातले जे काही चॅलेंजेस आहेत ती चॅलेंजेस आहेत. आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही ठरवलंय की भविष्यात आम्ही इथे पोस्ट ग्रॅज्युएशन असतील, रिसर्च सेंटर असेल, ह्या अशा प्रकारच्या सगळ्या जे काही आमच्या मनातल्या आणि संस्था चालकांची इच्छा जी आहे या इच्छा येत्या काळात आम्ही नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण करू आणि वेंगुर्ला वासियांसाठी ह्या सगळे उच्च शिक्षणाचे आणि त्याच्या पदव्युत्तर जे काही शिक्षण आहे याही त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नक्कीच करणार आहोत. अलीकडे आमचं परमनंट ॲफिलिएशनसाठी आम्ही अप्लाय करत आहोत, तेही परमनंट ॲफिलिएशन एकदा झालं की मला असं वाटतं आमचे कॉलेज खऱ्या अर्थाने फुलफिल त्या ठिकाणी झालेलं असेल. आणि येत्या काळात मग पी एम रुसा असतील, मोदी साहेबांच्या संकल्पनेत जो काही आज देशात काम चाललेलं आहे ह्या सगळ्या कामामुळे आणि एकंदरीतच आगळं वेगळं त्या ठिकाणी नेतृत्व आपल्या भारताला मिळालेलं आहे आणि ह्या नेतृत्वाचा फायदा किंवा त्यांचा व्ह्यू जो काय त्यांच्या आहे त्या व्ह्यू प्रमाणे आपल्या महाविद्यालयामध्ये मग डाटाबेस डिग्री कोर्स असेल किंवा कॉम्प्युटर सायन्स असेल किंवा ए आयचा कोर्स असेल, हे अशा येत्या काळात आपण सगळं सुरू करणार आहोत. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी घेत घेतले जातात. मग नेचर क्लबच्या माध्यमातून असेल आणि खर्डेकर महाविद्यालयाच्या यांच्या संयुक्त विद्यमानाने त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी टुरिझम ऍक्टिव्हेट करणं किंवा टुरिझमला आपण प्रमोट करण्यासाठी त्या ठिकाणी आपण काम केलेलं आहे. आणि आमच्या पाटील मॅडम असेल, धनश्री पाटील मॅडम यांचं तर अतिशय उत्कृष्ट काम त्या ठिकाणी केलं जातं. आमचे सचिन परुळेकर असतील किंवा आमचे N S S N C सीचे अधिकारी असतील, ह्या सगळ्याच गोष्टीला आपण वेगळ्या पद्धतीने आपण टुरिझम ऍक्टिव्हेट करण्याच्या संदर्भात आपण काम करत असतो आणि ते सातत्याने ते करावं. तसा वेंगुर्ला एरिया जर बघितला तर खरोखर खूप छान आहे, म्हणजे टुरिस्टसाठी कोर्स करता येईल किंवा डिग्री कोर्स करता येईल किंवा ॲड ऑन कोर्स करता येतो का, याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. आणि जर आपण तो करू शकलो तर मला असं वाटतं आपलं जास्तीत जास्त टुरिझम विशेषतः वेंगुर्ला आणि वेंगुर्ला जो काही आपला कोस्टल एरिया आहे या कोस्टल एरियाच्या संदर्भात आपल्याला एक आगळं वेगळं गावातली काही व्यक्ती घेऊन आणि वेगळ्या पद्धतीने तिथे आपल्याला सुविधा देता येते का याचा त्या ठिकाणी आपण खरं विचार केला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.